नमस्कार मित्रांनो, nursing एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूता चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ आहे ए एन एम nursing स्टुडंटसाठी, G N M sec G N M first year स्टुडंटसाठी कम्युनिटीमध्ये विचारला जाणारा प्रश्न आणि जी एन एम थर्ड इयरमध्ये सुद्धा कम्युनिटीमध्ये विचारला जाणारा प्रश्न, बायोमेडिकल वेस्ट रिलेटेड माहिती. तर आता आजचा हा प्रश्न कसा आहे की आजच्या ह्या जो आपण बघणार आहोत तर त्याच्यामध्ये बायोमेडिकल वेस्ट कशाला म्हणतात ते बघूया आणि त्याच्यामध्ये पारिचारिकांची काय जबाबदारी आहे तेवढं बघूया. नेक्स्ट जो व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये त्याचं कचऱ्याचं व्यवस्थापन, बायोमेडिकल वेस्टचं किंवा जे जे जैविक वैद्यकीय टाकाऊ वस्तू आहे त्यांचं व्यवस्थापन कसं करायचं त्याचा व्हिडिओ आपण पुढच्या याच्यामध्ये बघूया. तर आपण डेफिनेशन आणि पारिचारिकांची काय जबाबदारी हा पाच मार्काला विचारला जाणारा प्रश्न आहे, तर तो आपण बघूया. तर तर व्याख्या बघूया आपण. रुग्णालयामध्ये बाह्य रुग्ण विभाग व उप वॉर्डमध्ये रोगनिदान, तपासणी, उपचार, लसीकरण व इतर कृती करीत असताना निर्माण होणाऱ्या टाकाऊ वस्तूंना जैविक वैद्यकीय टाकाऊ वस्तू असे म्हणतात. रुग्णालयामध्ये बाह्य रुग्ण विभाग म्हणजे ओपीडी वॉर्डमध्ये रोगनिदान, तपासणी, उपचार, लसीकरण इत्यादी कृती करत असताना जो कचरा निर्माण होतो त्याला म्हणतात जैववैद्यकीय टाक म्हणजे वस्तू किंवा बायोमेडिकल वेस्ट असं म्हणतात. तुम्हाला नुसती टीप हे सुद्धा लिहित लिहिलं म्हणजे जे जाईल की बायो जैववैद्यकीय कचरा लिहा, टीप लिहा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला डेफिनेशन लिहायची आहे. कळालं का? ही डेफिनेशन तुम्हाला लिहायची आहे. ओके. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मग कोणत्या बॅगा कोणत्या ह्याच्यामध्ये ठेव म्हणजे कलरच्या बॅग असतात, पिवळ्या रंगाची बॅग, लाल रंगाची बॅग, सफेद रंगाची बॅग, काळी रंगाची बॅग, लाल रंगाच्या बॅग, त्या बॅगांमध्ये कचरा ठेवायचा असतो. तर त्याचं ते तुम्हाला जैववैद्यकीय कचऱ्याचं कचरा एवढं आलं किंवा बायोमेडिकल वेस्ट अशी टीप लिहा आली तर तुम्हाला ते लिहिता आलं. जैविक वैद्यकीय टाकाऊ वस्तू किंवा बायोमेडिकल वेस्ट जर आलं, त्याचं व्यवस्थापन आलं तर तुम्हाला कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करायचं, आपण कुठे त्याचं म्हणजे कुठला कचरा पुरला जातो कुठला, ते वेगळं एक मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. आता फक्त ह्याच्यामध्ये काय हा पण प्रश्न विचारला जातो, तर त्याच्यामध्ये तुम्हाला डेफिनेशन आणि पारिचारिकांनी काय त्याच्यामध्ये काळजी घ्यायची ते आपण बघूया. तर पहिलं आहे तीक्ष्ण टाकाऊ वस्तू हाताळताना जखम होऊन आरोग्यास धोका पोचू नये म्हणून जास्त खबरदारी घ्यायची. तीक्ष्ण वस्तू असतात, शार्प, कळलं का, वायल्स असतात किंवा म्हणजे हाताला तीक्ष्ण वस्तू असतात ज्याचा हाताला लागून आपल्याला जखम होऊ शकतो. ब्लेड पण असू शकतात जे आपल्याला फेकायचे असतात. कधी कधी ऑपरेट केल्यानंतर जे ब्लेड असतात आपण ऑपरेटसाठी वापर वापरतो ऑपरेशन करताना, ते नंतर यूज अँड थ्रोवाले असतात. ते नंतर तुम्हाला जर कट होऊ नये याची खा आपल्याला किंवा हाताला टोचू नये याची काळजी आपण घ्यायची आहे. ओके. त्याच्यानंतर त्याच पारिचारिकांनी तीक्ष्ण टाकाऊ वस्तू हाताळताना हातमोजे अवश्य घालावेत. पारिचारिकांनी तीक्ष्ण आणि टाकाऊ वस्तू ज्या असतात, नको असलेल्या त्या वस्तू टाकताना हातमोजे नक्की घालायचे. त्याच्यानंतर तिसरं आहे सुई वाकवणे, तीक्ष्ण व धारदार वस्तू तोडणे यासाठी हत्यारांचा वापर. सुई वाकवणे कारण त्याच्यामध्ये तीक्ष्णमध्ये म्हणून निडल पण येतात, स्पायनल निडल असतात किंवा ऑपरेशनला वेगवेगळ्या प्रकारच्या निडल्स असतात. तर ह्या वस्तू ज्या तीक्ष्ण हाताऱ्यामध्ये येतात, जे ह्या वस्तू तोडण्यासाठी हाताऱ्यांचा वापर करावा. तोडल्यानंतर या वस्तू सोडियम हायपोक्लोराईड द्रावणात किमान एक तास बुडवून ठेवावे. त्यासाठी छिद्र न पडणाऱ्या निळ्या पारदर्शक डब्याचा किंवा बरणीचा वापर करायचा. या डब्यावर बरणीवर स्वास्थ्य हानिकारक चिन्हाची चिठ्ठी लावावी. सुई वाकवणे, तीक्ष्ण धारदार वस्तू तोडण्यासाठी हाताऱ्यांचा वापर करावा. तोडल्यानंतर त्या वस्तू सोडियम हायपोक्लोराईड द्रावणात किमान एक तास बुडवून ठेवायच्या आहेत. ते ठेवल्यानंतर यासाठी छिद्र न पडणारा निळ्या पारदर्शक डब्याचा किंवा बरणीचा वापर करायचा. या डब्यावर बरणीवर स्वास्थ्य हानिकारक चिन्हाची चिठ्ठी लावावी. त्याच्यानंतर चौथे, पारिचारिकाने विशेष काळजी म्हणून हिपॅटायटिस बी ही लस टोचून घ्यायची. पारिचारिकाने विशेष काळजी म्हणून हिपॅटायटिस बी असे लस ती टोचून घ्यायची. त्याच्यानंतर आहे ही ॲक्च्युली आता तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहीत असेल, मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, कंपल्सरी जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला आता ॲज अ नर्स म्हणून जाणार तर तिथून हिपॅटायटिस बीची लस घेतली आहे का विचारतात. ओके. त्याच्यानंतर पाचवा आहे द्रावण तयार करण्यासाठी एक लिटर पाण्यात दहा ग्रॅम ब्लिचिंग पावडर टाकून ठेवावे आणि प्रत्येक पाळीच्या वेळी हे द्रावण बदलावे. जे द्रावण तयार करण्यासाठी एक लिटर पाण्यात दहा gram bleaching powder, hypochlorite powder म्हणजे ब्लिचिंग पावडर ही टाकून ठेवायची आहे आणि प्रत्येक पाळीच्या वेळी हे म्हणजे जेव्हा हे असतात ड्युटीज असतात तेव्हा हे द्रावण बदलायचं आहे. त्याच्यानंतर सहावा आहे ग्लोव्ज, सिरिंजेस, कॅथेटर व इतर प्रकारच्या नळ्या त्यांचे तुकडे करून अशा तऱ्हेने छिन्नविच्छिन्न कराव्यात की त्या पुन्हा वापरता येणार नाही. आणि ग्लोव्ज, सिरिंजेस हे रियूज होता कामा नये. तर कॅथेटर्स या सर्व प्रकारच्या नळ्या यांचे तुकडे करून अशा तऱ्हेने छिन्नविच्छिन्न कराव्यात की त्याचा पुन्हा वापर करता येणार नाही. ग्लोव्ज, सिरिंजेस, कॅथेटर्स ते बारीक तुकडे करायचे त्याचे की इंजेक्शनच्या वायर्स, एक्सपायर इंजेक्शन्स तुम्हाला माहिती आहे आता नवीन आता ह्याच्यामध्ये नवीन जो आता जे चालू आहे त्याच्यामध्ये बॅग्स आहेत, लाल रंगाची बॅग्स, पिवळ्या रंगाची बॅग, निळ्या रंगाची बॅग, सफेद रंगाचा कॅन. सफेद रंगाच्या कॅनमध्ये निडल्स वगैरे जे असतात, शार्प वस्तू असतात, निडल्स वगैरे ते टाकल्या जातात. लाल रंगाच्या बॅगमध्ये शार्प म्हणजे काचेच्या वस्तू टाकल्या जातात, काच वगैरे वायर्स असतात ना, अँपूल असतात. लाल ह्याच्यामध्ये प्लास्टिकचे कॅथेटर्स वगैरे सगळं टाकलं जातं. आणि लाल रंगाची, पिवळ्या रंगाची जे बॅग आहे ना त्याच्यामध्ये काय येतं माहिती आहे का, आपले हे येतात ॲनाटॉमीचे पार्ट्स असतात ते, कॉटन, गॉज हे येतात पिवळ्या रंगाच्या बॅगमध्ये.
तर हॉस्पिटलमध्ये अशा बॅग्स लावलेल्या असतात, प्रायव्हेट हॉस्पिटलचं सांगते मी, तर तिथे असे बॅग्स लावलेले असतात, प्रत्येक डब्याला बॅग्स लावलेल्या असतात. मग तो कचरा थोडी बॅग भरल्यानंतर तो बांधून मग वेस्ट घ्यायला बायोमेडिकल वेस्टवाले येतात, त्यांच्याकडे त्यांचे कर्मचारी असतात, त्यांच्या हातात आपण द्यायचे असतात. तर त्याच्यामध्ये व्यवस्थित योग्य प्रकारेच म्हणजे व्यवस्थित तुम्ही ॲज अ पारिचारिका म्हणून किंवा परिचारिका म्हणून तुम्ही जाणार ड्युटीला, म्हणून तुम्हाला माहिती असायला म्हणून सांगून ठेवते. तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पार्ट्समध्ये वेगवेगळे वस्तू आपल्याला टाकायच्या. आता वाईल इंजेक्शन एक्सपायर झाले तर वाईल त्याच्या ॲम ॲम्पूल कट करून मग टाकायच्यात. एक्सपायर क जे असतात झालेल्या असतात त्या फोडून मग व्यवस्थित बॅगमध्ये टाकायच्या, ब्लू कलरच्या बॅगमध्ये. कॉटन वेगळ्या ह्याच्यामध्ये डिपार्ट म्हणजे बॅगमध्ये येतं. त्याच्यानंतर लाल बॅगमध्ये वेगळ्या प्लास्टिक कॅथेटर्स, I V कॅनोलाचे प्लास्टिक हे असतात ते लाल बॅगमध्ये येणार. ओके, आता बरं ठीक आहे. ग्लोव्ज अशा तऱ्हेने छिन्नविच्छिन्न सिरिंज, कॅथेटर व इतर प्रकारच्या वस्तू त्यांचे तुकडे करायचे आहेत आणि मग रियूज होता कामा नये, कारण जैववैद्यकीय कचऱ्याचा आपला जर व्यवस्थित ते आपण नाही डिस्पोज केलं किंवा व्यवस्थित तर आपल्या आरोग्यास ह्याच्यामुळे धोका होऊ शकतो. तर अशा तऱ्हेने छिन्नविच्छिन्न कराव्यात, त्या पुन्हा वापरता येणार नाहीत. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला पा ॲज अ पारिचारिका म्हणून काळजी घ्यायची. द्रावण बनवायचं, हायपोक्लोराईड सोल्युशनमध्ये टाकायचं आहे, हे सगळं तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आहे. आपण नंतर पुढे बघूया ह्याचं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कचऱ्याचं वै व्यवस्थापन हा पण विचारला जातो प्रश्न, आणि पारिचारिकांची जबाबदारी आणि व्याख्या हे मी आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. हे तिन्ही स्टुडंटसाठी, ए एन एम स्टुडंटसाठी, जी एन एम फर्स्ट इयरला कम्युनिटीला विचारला जातो, जी एन एम थर्ड इयरला पण विचारला जातो, ते तुम्हाला माहिती असायला पाहिजे म्हणून घेतला. अजून आपण बघूया. आणि तुम्हाला फक्त ह्याच्यासाठीच नव्हे तर फ्युचरमध्ये तुम्ही ॲज अ नर्स काम करणार तर हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला ग्लोव्ज घालून कामं करायची आहेत, शार्प वस्तू एकदम व्यवस्थित हँडल करायच्या आहेत आपल्याला, नाही तर आपल्याला लागलेल्या म्हणजे वस्तू लागतील. जैववैद्यकीय कचरा जो असतो, जैविक वैद्यकीय कचरा, ते व्यवस्थित व्यवस्थापन व्हायला पाहिजे, कारण ते नाही झालं तर आपल्यासुद्धा आरोग्याला ते हानिकारक आहे, बाकीच्या लोकांना, रुग्णांच्या जीवासाठी, त्याच्यानंतर पेशंटच्या रोग जीवासाठी पण हानिकारक आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. लवकरच भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.